मी Shilpa More, Marathi Shilpa More YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी चाललेली आहे कोकण बाजार विक्री प्रदर्शन येथे मुलुंड पूर्वला सुरू झालेलं आहे. मुलुंड वेस्टला उतरल्यानंतर तुम्हाला स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर तुम्ही कोणालाही शिवसेना शाखा विचारा, शिवसेना शाखेच्या अगदी पहिल्या माळ्यावरच हे प्रदर्शन चालू झालेलं आहे. तर चला तुम्ही माझ्यासोबत आजचं हे प्रदर्शन बघूया. खूपच सुंदर असं कोकणी मेव्यांचं प्रदर्शन इथे चालू आहे. तर नक्कीच व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला आता आपण जाऊया व्हिडिओला सुरुवात.
नमस्कार ताई.
तर आता आपण आतमध्ये आलेलो आहे, एंटर केलेलं आहे.
नमस्ते. ताई, तुमचं नाव?
बघू शकता छोटे मोठे उद्योजक आपापले प्रोडक्ट घेऊन इथे आलेले आहेत.
माझं नाव मानसी साळुंके आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे मानसी क्रिएशन. माझा देवांचा स्टॉल म्हणून कोकण बाजारमध्ये प्रसिद्ध आहे.
तर नक्कीच व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका.
माझ्याकडे निर्माल्याच्या अगरबत्त्या आहेत, म्हणजे अगदी 50 रुपयापासून स्टार्ट आहेत त्या आणि कोणालाही त्रास वगैरे त्या अगरबत्त्यांचा होत नाही. घरगुती शेणी आहेत ह्या, गोवरे आहेत.
हे शेणाच्या गौऱ्या आहेत ना? कशी आहे ती एक गौरी?
ही 15 रुपयाला एक.
15 रुपयाला एक गौरी आहे ना? आणि अगरबत्त्या कसल्या आहेत?
हा, आणि ही 10 रुपयाला. ह्या सर्व निर्माल्य अगरबत्त्या आहेत.
निर्माल्य अगरबत्त्या.
निर्माल्य आपण देवाची फुलं वेस्ट करतो, ती प्रोसेस करून त्या पावडर पासून हे धूप पण तेच आहे.
ओके. अच्छा, म्हणजे आपण जी फुलं सुकवून त्याच्यापासून हे बनवलं जातं.
ऑर्गॅनिक आहे, विदाउट केमिकल. हा, बनवलं जातं.
ओके.
त्यामुळे हे कप धूप पासून पण त्या पावडरचेच कप धूप आहे.
अरे वा, खूप सुंदर.
त्यामुळे हे घेणार प्रचंड आहेत इथे.
ओके, आणि हा दिवा एक मला सांगाल का?
हा पूर्ण दिवाच आहे. हे तुम्हाला शोला लावायचे असतील, देवाऱ्यात लावायचं असेल, देवळात.
ओके. ओके, हो, खूप सुंदर, मस्तच. याची कॉस्टिंग काय आहे ताई?
हे 650 आहे. हा प्युअर ब्रास आहे.
650 ला. प्युअर ब्रास आहे.
हा, हे 100 रुपये 50 रुपयापासून स्टार्ट आहेत आपल्याकडे, देऊ शकता.
आणि हे जे दिवे आहेत ते छोटेसे, अच्छा, हे आपण वाणाला पण देऊ शकतो एखाद्याला ना असं. खूप सुंदर.
पूर्वी काळी छोट्या वाट्या असायच्या पितळेच्या, हळदी कुंकाच्या, तशा ह्या पितळेच्या वाट्या आहेत.
अरे वा, मस्तच, खूप सुंदर. हे पितळेमध्ये आहे ना?
पितळेमध्ये प्युअर ब्रास सगळं आयटम.
खूप छान, मस्त.
अखंड दिवे आपल्याकडे 4 इंचापासून चालू आहेत. 4 इंच, 5 इंच, 6 इंच.
अच्छा, 4 इंचापासून आपल्याकडे लास्ट कितीपर्यंत हा मोठा दिवा?
हा, हा 6 इंच. हा, अब हा आहे ना, हा 6 तासाचा आहे, 24 तासाचा आहे आणि हा 36 तासाचा आहे.
6 इंचाचा आहे. हा किती तास राहतो ताई तरी पण? ओके. ओके. अच्छा, 36 हवर्स चालणार का हा?
हा चालणार. हा जवळजवळ पाव किलो तेल त्याच्यामध्ये राहतं.
मस्तच, खूप सुंदर. ओके, आणि हे काय मला सांगाल का?
हे गिफ्ट आयटम्स आहेत सगळे. हनुमान चालीसा गिफ्ट करण्यासाठी सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे.
ओके, गिफ्टिंग आहे. ओके. अच्छा, हळदी कुंकू वगैरे आपण वाण पण देऊ शकतो ना छानपैकी.
वाण देऊ शकतो आणि भरपूर याची मागणी आहे सध्या.
मस्तच, खूप सुंदर.
फक्त 100 रुपये. आणि मूर्त्यांचा स्टॉक तर आपल्याकडे असतो. गाडीवर गाडीचे मूर्त्या हव्या असतील तर डेस्कवरच्या.
ओके. अच्छा, हे गाडीला हे करायला ना?
हा, हे बघ, हे पण त्यातलेच आहे.
ओके, मस्तच, खूप सुंदर.
पेटी फ्रेम्स तुम्हाला कोणतीही हवी असेल ना तर तुमच्या इमेज मध्ये आम्ही बनवून देतो. नाव वगैरे सर्व
ओके, आपण हे एखाद्याच्या वास्तुपूजेला पण आपण देण्यासाठी करू शकतो.
गिफ्ट देण्यासाठी. हा,
ओके, विठ्ठल रखुमाईच्या मूर्त्या कशा आहेत ताई ह्या?
विठ्ठल रखुमाईच्या मूर्त्या 900 पासून स्टार्ट आहे. 900 वाली आहे, 1100 वाली आहे.
अच्छा, 900 पासून स्टार्ट आहे. ओके,
महाराजांची मूर्ती ही माझी खूप फेमस आहे. जवळजवळ मी 101 मूर्त्या ह्या विकल्या. 1800 रुपये फक्त.
आणि रेखीव आहे मेन गोष्ट म्हणजे खूपच.
हा, 1800 रुपये म्हणजे कमीत कमी चार्जेस मध्ये ही मूर्ती उपलब्ध आहे.
ओके. ओके, खूप सुंदर. तर नक्कीच मैत्रिणींनो, ताई तुमचं काही ऑनलाईन करता का?
स्टॉल नंबर माझा 18 आहे. हा, आमचं ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीने काम चालतं.
ओके.
माझं इन्स्टावर अकाउंट आहे मानसी साळुंके, फेसबुकवर, आणि हा नंबर जो सांगते तो व्हॉट्सअपला देखील आहे. माझा मोबाईल नंबर आहे 9987179181.
ओके.
पुढे गोकुळाष्टमी येते, तर सार्वजनिक याच्यासाठी जर मोठी मोठी तोरणं हवी असतील, 15 फूट, 20 फूट, 25 फूट, तरी सुद्धा आम्ही ती प्रोव्हाइड करून देतो. तेव्हा नक्की संपर्क साधा.
अरे वा, खूप सुंदर. Thank you. आपण पुढे आलेलो आहोत ताईंच्या स्टॉलवर. नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, तुमचं नाव?
माझं नाव पौर्णिमा सुतार.
ओके, आणि तुमच्या ब्रँडचं नाव?
अफलातून स्पायसेस.
ओके, आज काय घेऊन आलात असं नवीन ताई?
आपल्यासाठी मी घेऊन आलेली आहे हे इन्स्टंट पद्धतीच्या ज्या डिहायड्रेटेड ग्रेव्हीज आहेत, ज्या वर्किंग वुमन आहेत किंवा आपल्या भारताबाहेर जे आपले काही रिलेटिव्ह राहायला आहेत किंवा बॅचलर राहतात, त्यांना जेवण बनवणं खूप खूप प्रॉब्लेमॅटिक मीन्स त्रासदायकच असतं ॲक्च्युली. वाटण काढणं सगळं, त्याच्यानंतर बनवा आहे ते, त्याच्यासाठी आम्ही एक सोपा उपाय आणलेला आहे. आपल्या पूर्ण महाराष्ट्र पद्धतीच्या ह्या ग्रेव्हीज आम्ही आणलेल्या आहेत. जसं की मालवणी ग्रेव्ही आहे, सावजी आहे, आगरी कोळी आहे, कोल्हापुरी आहे, काळा मसाला आहे, गावरान आणि फिश करी, असे वेगवेगळ्या पद्धतीच्या
अच्छा, म्हणजे प्रत्येक ह्याच्यात आपल्याला ग्रेव्हीचे प्रकार भेटून जातील.
आहेत. हो, मग त्याच्यामध्ये तुम्ही सुका मसाला किंवा रस्सा असं बनवू शकता.
मस्त.
ह्या व्हेज आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही व्हेज नॉनव्हेज टाकून दोन्ही प्रकारच्या ग्रेव्हीज बनवू शकता. ते आहे. त्याच्यानंतर आपण नवीन आता एक प्रोडक्ट आणलेला आहे, पुरण आहे हे. डिहायड्रेटेड पुरण आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही पुरणपोळी बनवू शकता.
पुरणपोळी म्हणजे रेडी टू यूज आहे. त्याच्यात काय टाकायचं फक्त?
फक्त पाणी टाकायचं आहे, गूळ, डाळ आणि वेलची, असं वेलचीयुक्त असं हे पुरण आहे, ज्याच्यामध्ये फक्त तीन वाट्यांमध्ये एक वाटी पाणी टाकून तुम्ही पुरण तयार होतं आणि तुमच्या एका पाव किलो मध्ये 6 ते 7 पोळ्या तयार होतात.
अरे वा,
त्याचप्रमाणे आपण आता सण आलेले आहेत, बाप्पाला नैवेद्य म्हणून आपण फ्रोझन मोदक आणलेले आहे. उकडीचे मोदक आहे, याची शेल्फ लाईफ 2 महिन्याची आहे. ज्याच्यामध्ये फक्त तुम्हाला आणून ते वाफवायचे आहेत. ह्याच्यात 3 प्रकार आहेत. एक तर हे उकडीचे मोदक आहेत, याचे ड्रायफ्रूट, केसर ड्रायफ्रुट्सचे आहेत आणि तळणीचे मोदक, असे 3 प्रकारचे मोदक अवेलेबल आहेत.
तीन प्रकारचे.
त्याचप्रमाणे आपल्याकडे हे मसाले पण आहे. आपण हे घरगुती पद्धतीने बनवलेले मसाले आहेत, जे आपण अगदी व्यवस्थित असे देठं काढून भाजून दळलेले हे मसाले आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे हे जे आहेत हे सुकवलेले पापड, म्हणजे हे आपण
अच्छा, पापड वगैरे, कुरडया, पापड वगैरे.
कर्जतला एक विधवा बायकांचा बचत गट आहे, त्यांच्याकडनं आपण घेतलेले आहे, आपण बनवलेले आहे.
बचत गटातर्फे तुम्ही
हा, त्यांच्याकडनं आपण घेतले. त्यांना एक हो, आपलं ऑनलाईन पण आपण इन्स्टावरती पण आहोत.
हे सर्व तुम्ही ऑनलाईन करता का?
इन्स्टाचं अफलातून स्पायसेस आपलं पेज आहे, तर त्याच्या थ्रू आपण करतो. माझी वेबसाईट पण आहे, त्या वेबसाईट वरती पण तुम्हाला पाहायला मिळेलच लवकरात लवकर. हे 7506644338 ह्याच्यावरती तुम्ही ऑर्डर करू शकता.
तुमचा मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
आपण पूर्ण भारतात, भारताबाहेरही आपण डिलिव्हरी करतो. सो नक्कीच व्हिजिट करा आपल्या स्टॉलला, मुलुंडमध्ये आहे, 5 आणि 6 जुलैला आहे, तर नक्कीच व्हिजिट करा.
Thank you.
नमस्कार.
ताई, तुमचं नाव?
माझं नाव ज्योती पवार.
ओके, आणि तुमच्या ब्रँडचं नाव?
आहे स्वयं कलेक्शन.
अरे वा, तुम्ही आज काय नवीन असं काही घेऊन आलात का?
आणि माझ्याकडे प्युअर कॉटन मध्ये कुर्तीज असतात.
अच्छा, प्युअर कॉटन मध्ये.
3 पीस सेट मध्ये आहे आणि माझ्याकडे अजरक मधले सुद्धा पीस असतात. प्युअर हे अजरक हँड ब्लॉक प्रिंट मध्ये असतात, बघू शकता.
सुंदर असा अजरक मध्ये पीस आहे आणि सुंदर अशी त्याच्याची पुढे डिझाईन.
ओके, हे प्युअर कॉटन आणि मशीन वॉशेबल आहे ना?
हो, मशीन वॉशेबल आहे. प्युअर अजरकचा हँड ब्लॉक प्रिंट आहे.
कट दिलेला आहे, बघू शकता. ओव्हरलॉक सिस्टम आहे का ह्याला?
हो, आहे आहे. पूर्ण piece आहे.
ओव्हरलॉक सिस्टम पण दिलेली आहे. मस्त, खूप सुंदर.
Pure cotton.
कपडा मेन सॉफ्ट आहे एकदम.
हो, सॉफ्ट मध्ये आणि हँड ब्लॉक प्रिंट मध्ये आहे.
सॉफ्ट मध्ये.
तसंच हा बघू शकता रिऑन फॅब्रिक मध्ये. याचं वर्क बघा, अतिशय सुंदर.
हे पूर्ण हँडलूम हँडवर्क केलेलं आहे, बघू शकता. पूर्ण.
याचं विविंग बघा, अतिशय सुंदर असं विविंग केलेलं आहे याचं.
मस्तच, खूप सुंदर. हाताला पण वर्क केलेलं आहे.
हे हँडवर्क आहे.
पॅच दिलेले हाताला पण मस्तपैकी आणि कटला पण देखील मस्तपैकी अशी एम्ब्रॉयडरीची डिझाईन दिलेली आहे. मस्तच, खूप सुंदर. ताई, हे किती स्टार्टिंग पासून आहे तुझ्याकडे?
आपल्याकडे 400 पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, 400 पासून स्टार्टिंग आहे. आणि आपल्याकडे साईज किती ते किती आहे?
आपल्याकडे M to XXXL पर्यंत साईज अवेलेबल.
अच्छा, M to XXXL पर्यंत साईज आहे. मला हे एक कलेक्शन दाखवशील का वेगळं?
हो, आपलं हे टू पीस कॉटन मध्ये आहे ते सुद्धा बघू शकता. त्याच्याबरोबर आपले पॅन्ट आहे आणि हा सुद्धा प्युअर कॉटन मध्ये आहे, बघू शकता.
अच्छा, प्युअर कॉटन मध्ये आहे ना?
Pure cotton.
गळ्याला लेस दिलेली आहे, बघू शकता. चौकोनी पॅच मध्ये आहे. हाताला पण तुम्ही बघू शकता, 3/4 हात दिलेला आहे. स्ट्रेट कटिंग वालाच आहे हा पण.
कटिंग आहे.
आणि ह्याला पायजमा पण आहे ना?
आणि त्याच्यावर ही त्याची पॅन्ट असणार प्युअर कॉटन मध्ये, स्ट्रेचेबल आहे.
ओके, इलॅस्टिक दिलेलं आहे ना?
Elastic आहे.
ह्याच्यामध्ये साईज किती आपल्याकडे?
साईडला पॉकेट सुद्धा आहे.
अच्छा, साईड पॉकेट पण आहे.
याला L to XXXL पर्यंत साईज अवेलेबल आहे.
L to XXXL size आहे आपल्याकडे.
triple X.
मस्त, अरे वा, व्हेरी गुड.
तसंच आपल्याकडे हे मल कॉटन मध्ये सुद्धा आहे, बघू मल
अच्छा, हे मल कॉटन मध्ये. कॉलर, अच्छा, एक मला वाटलं कॉलर मध्ये.
लेहरिया पॅटर्न मल कॉटन.
मस्तच, मल कॉटन मध्ये ना. वाव, खूप सुंदर, एकदम मस्त कलेक्शन, एकदम भारी आहे ताई तुमच्याकडे, मस्तच. आणि हे हँडवर्क वाले आहेत ना सगळे?
हे हँडवर्क आणि two piece, three piece set आहेत आपल्याकडे.
अच्छा, two piece, three piece set.
तसंच आता बघू शकता, इथे बघा, थ्री पीसचा सेट आहे आपल्याकडे जयपुरी कॉटन मध्ये. सुंदर असा थ्री
खूप छान वाटतो, मस्त. हाताला पण बलून टाईप दिलेलं आहे ना, असं फुगेरी, असं थोडस मस्त.
सुंदर असं बघा विविंग केलेलं आहे.
छान आहे. हा कितीला जातो ताई आपल्याला?
आपल्याकडे 1000 ला आहे.
1000 ला आहे ना? प्युअर कॉटन मध्ये येणार.
Pure cotton Jaipuri.
Pure cotton. ह्याच्यामध्ये आपल्याकडे साईज किती अवेलेबल आहे?
M to XXX.
M to XXL. अरे वा, खूप सुंदर.
तसंच हे बघा, हा एक पीस आहे रिऑन मध्ये. आता आपल्याला रक्षाबंधनसाठी वेअर करण्यासाठी सुद्धा घेऊ शकता.
वेअर पण करू शकता, बहिणीला गिफ्ट पण करू शकता.
Gift सुद्धा करू शकता.
मस्त पैकी, खूप सुंदर, छान कलेक्शन आहे.
सुंदर असा जयपुरी कॉटन मध्येच आहे.
जयपुरी कॉटन ना?
थ्री पीस सेट मध्ये आहे हा.
खूप सुंदर, मस्त, छानच वाटलं.
तसं आपल्याकडे बघा गज्जी सिल्क मध्ये आहे. प्युअर गज्जी सिल्कचं फॅब्रिक आहे आणि हा, याचं नेक मिरर वर्क.
गज्जी सिल्क. पूर्ण काचे हे आहे ना? मिरर वर्क.
आणि ओरिजिनल मिरर वर्क आहे.
अच्छा, ओरिजिनल मिरर वर्क.
आणि गज्जी सिल्कचं फॅब्रिक आहे. फॅब्रिक
हे कपडा असा सिल्क मध्ये ना, सुळसुळी, म्हणजे असा स्मूथली एकदम.
स्मूथली ह्याला आणि पटोला प्रिंट मध्ये येतो.
आणि घातल्यानंतर पण कम्फर्टेबल मेन गोष्ट.
याच्यामध्ये दोन कलर अवेलेबल आहेत.
अच्छा, याच्यामध्ये दोन कलर आहे ना, ग्रीन आणि मरून.
कलर आणि मरून.
खूप सुंदर. ग्रीन पण छान वाटलं एकदम, मस्तच. ताई, तुम्ही काही ऑनलाईन करता का?
हो, मी ऑनलाईन करते.
ओके, तुमचा काही कॉन्टॅक्ट नंबर?
हो, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7709437956.
Okay, thank you.